लातूर लोकसभा, लातूर लोकसभेतून यावेळेस नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर शिवाजी बंडाप्पा काळगे हे प्रचंड मताने निवडून आलेले आहेत आणि त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं कार्य करून लोकसभेमध्ये आपलं स्थान निश्चित केलेलं आहे. शिवाजी बंडाप्पा काळगे हे बंडाप्पा शिवलिंगप्पा काळगे यांचे चिरंजीव असून त्यांचं वय 54 आहे. व्यवसाय शेती व डॉक्टर आहे. त्यानंतर त्यांच्या पत्नी याही डॉक्टर आहेत. शिवाजीराव यांनी MBBS GMC Aurangabad Marathwada विद्यापीठातून 87 व 91ला केलेलं आहे. नेत्र चिकित्सा व सर्जरीमध्ये त्यांनी पदवी मिळाली 92-94ला. 32 करोड त्यांची संपत्ती असून कृषी व चिकित्सा क्षेत्रात त्यांचं भरीव काम आहे. सामाजिक कार्यामध्ये ते सदोदित कार्यरत असतात आणि यावेळेस त्यांना डॉक्टर शिवाजीराव काळे यांना 6,09,021 मतं मिळाली, तर सुधाकर शृंगारे यांना 5,47,140 मतं मिळाली आणि नरसिंह उदगिरीकर यांना 42,225 मतं मिळाली. म्हणजे हे जवळजवळ 50,000च्या पुढील मतांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत. यावेळेस मतदान थोडंसं कमी झालं होतं, 61%च मतदान झालं होतं. या मतदारसंघामध्ये लोहा येथे नांदेड जिल्ह्यातील लोहा येथे श्याम सुंदर शिंदे हे आमदार आहेत. लातूर ग्रामीणमध्ये धीरज देशमुख हे लातूर आमदार आहेत. लातूर शहरमध्ये अमित देशमुख लातूर हे आमदार आहेत. अहमदपूरमध्ये बाबासाहेब पाटील हे लातूर हे आमदार आहेत. उदगीर संजय बनसोड हे आमदार आहेत लातूरचे आणि निलंग्यामध्ये संभाजी पाटील निलंगेकर हे लातूर हे आमदार आहेत. यामध्ये या आमदारांनी या निवडणुकीत चांगल्या प्रकारे कार्य केलं आणि एक लोकसभेसाठी जे मतदान झालं त्याच्यामध्ये या आमदारांचा एक महत्त्वाचा वाटा आहे. या मतदारसंघात खासदार म्हणून यापूर्वी 62-71ला तुळशीराम कांबळे हे निवडून गेले होते. 77ला उद्धवराव पाटील हे निवडून गेले होते. 80 ते 99ला शिवराज पाटील हे निवडून गेले होते. त्यानंतर 2004 रूपताई पाटील निलंगेकर या निवडून गेल्या होत्या आणि 2009ला जयवंतराव आवळे हे निवडून गेले होते आणि 2014ला सुनील गायकवाड हे निवडून गेले होते आणि 2019ला सुधाकर शृंगारे हे खासदार होते. तर आता विद्यमान खासदार जे होते त्यांच्यात आणि ह्या डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्यामध्ये ही महत्त्वाची लढत होती. तर शिवाजीरावांनी जे कार्य केलं किंवा आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जी प्रसिद्धी मिळवली त्यांच्या जोरावर त्यांना हा विजय मिळवलेला आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे येथे पाण्याची मुख्य समस्या आहे. खेडेपाड्यात किंवा खेडेगावामध्ये नळाने पाणी पुरवठा करण्यासाठी पाण्याच्या टाक्या उभारून पाण्याचे स्रोत कशा पद्धतीने येथे आणले गेले पाहिजेत, विहिरीतून पाणी मिळालं पाहिजे की तलावातून मिळालं पाहिजे, अशा विविध प्रकारचे जे स्रोत आहेत पाण्याचे ते जपून प्रत्येक गावी पाणी पुरवठा योजना करण्याची आवश्यकता येथील बऱ्याच गावामध्ये आहे आणि ती करण्यासाठी या खासदारांनी प्रयत्न केले गेले पाहिजे. त्यानंतर या लोकसभा मतदारसंघामध्ये महत्त्वाचं दुसरं एक रस्त्याचा प्रश्न, खेड्यापाड्यापर्यंत चांगले आणि डांबरी किंवा सिमेंटचे साधारण दोन गाड्या किंवा ट्रक एकमेकाला पास करून जातील, म्हणजे साधारण 20 फुटाचे रस्ते हे खेडेगावापर्यंत केले तर पर्यटनाला चालना मिळेल आणि गावाचाही विकास होण्यासाठी मदत होते. कारण रस्ता हे विकासाचं पहिलं प्रमुख साधन आहे. कारण समजा शेतकऱ्याने किती चांगला माल उत्पादित केला आणि तो रस्त्याअभावी आपल्या नजदीकच्या तहसीलमध्ये किंवा मोठ्या शहरामध्ये जर विकायला नेला नाही तर त्याला तो काही भाव मिळत नाही. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये रस्त्याचं जे काम उर्वरित आहे ते चांगल्या पद्धतीने करण्यासाठी हे आपले खासदार चांगल्या पद्धतीचे प्रयत्न करतील अशी एक भाग आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे बी बियाणाचा. बी बियाणं चांगलं मिळत नाही. बी बियाणं जे मिळतं त्यामध्ये काही नकली बियाणं असतं, तर ते बियाणं, खतं, औषधं, स्प्रे पंप किंवा शेती अवजारं हेही शेतकऱ्यांना कमी भावात, अर्ध्या भावात मिळाले पाहिजेत किंवा अनुदान देऊन त्यांना 50% अनुदान देऊन शेतकऱ्यांना ती दिली पाहिजेत, हा एक भाग. त्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळणं हा एक यामधला महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शेतकऱ्यांच्या मालाला भाव जर नसेल तरी ही शेती पिकूनही त्यांच्या हातात काही उरत नाही. म्हणून तो एक महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघामध्ये सोडवला गेला पाहिजे. म्हणजे महत्त्वाचे प्रश्न, पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळवण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या आरोग्याशी निगडीत तिसरा भाग म्हणजे आरोग्य यंत्रणा राबवण्यासाठी हे स्वतः डॉक्टर आहेत. आता डॉक्टर म्हटल्यानंतर विविध भागामधील शिबिरं घेऊन किंवा विविध प्रकारचे प्रयत्न करून त्यांना लोकांच्या आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी देखील त्यांना खूप प्रयत्न करणं आवश्यक आहे. म्हणजे रस्ते, पाणी पुरवठा, आरोग्य आणि शेतमालाला भाव हे जसे महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्याचप्रमाणे दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न की वैयक्तिक लाभाच्या योजना. वैयक्तिक लाभाच्या योजनामध्ये रेशन कार्डावर मिळणारं धान्य ते 5 किलो मिळतं, ते 25 किलो मिळालं पाहिजे, 20 किलो मिळालं पाहिजे, तो एक भाग. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा भाग की ज्या योजना आहेत, घरकुल योजना आहे, संजय गांधी अनुदान योजना आहे, ते आता 1,500 मिळतं, त्याला 2,000 मिळालं पाहिजे, 5,000 मिळालं पाहिजे, 3,000 मिळालं पाहिजे, असे त्यामध्ये महागाईनुसार वृद्धी होत चाललेली पाहिजे, हा एक भाग. त्यानंतर विधवा पेन्शन योजना आहे. त्यानंतर 65 वर्षापुढील नागरिकांना ज्या योजना असतात तर त्या योजना देखील एक महत्त्वाच्या आहे. तर या योजना सोडण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा प्रश्न या भागामध्ये या लोकांनी केला गेला पाहिजे. आणि या लोकांना अशा पद्धतीचं एक शिक्षण हे करण्यासाठी देखील चांगल्या पद्धतीचे प्रयत्न केले पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये बहुसंख्य मुलांना शिक्षण मिळण्यासाठी ज्या सुविधा असतात, वसतिगृह असतात, शालेय पाठ्यपुस्तके किंवा शालेय साहित्य असतं, ते गोरगरीब जनतेच्या मुलांना मिळून त्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी मोफत, त्यांना फी नको, उलट त्यांना मदत करून चांगले शिक्षण जर दिलं तर भारतामध्ये पुढील पिढीमध्ये चांगले लोक निर्माण होतील अशी आपण आशा करू. तर यासाठी देखील या लोकांना प्रयत्न करता येणं शक्य आहे. तसा लोकसभेमध्ये त्यांना प्रस्ताव मांडता येईल शिक्षणाच्या संदर्भामध्ये. तर आमचं हे ATM new world channel हे संपूर्ण भारतामध्ये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि या चॅनलला सबस्क्राईब करत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त प्रकारे सबस्क्राईब व आपल्या मित्रमंडळीला शेअर करून या चॅनलला जास्तीत जास्त ग्रो करण्यासाठी प्रयत्न करावे आणि या चॅनलचं सबस्क्राईब होऊन आपणापर्यंत जी आम्ही माहिती पुरवतो, ती जास्तीत जास्त जी माहिती आहे ती आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हास सबस्क्राईब करून सहकार्य करावं आणि जास्तीत जास्त शेअर करावा या चॅनलला, हे आपणास या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे निवेदित करीत आहोत. तर आपले हे खासदार आपले प्रश्न, आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कायम तत्पर राहतील आणि आपले प्रश्न सोडवतीलच.